Kolhapur जिल्ह्यातील बिद्री सहकारी साखर कारखान्याची निवडणूक झाल्यानंतर radhanagari विधानसभा मतदारसंघातील राजकीय वातावरण शांत होत असताना माजी आमदार kp patil यांनी पुन्हा एकदा आमदार prakash abitkar यांच्या गटाची कळ काढली आहे. फेसबुक आणि इन्स्टाग्रामवरून आपल्या अधिकृत पेजवरून आमदार prakash abitkar यांच्या कार्यकर्त्यांनी माजी आमदार kp patil यांच्या गटात प्रवेश केल्याची बातमी व्हायरल केली. पोस्टनंतर radhanagari तालुक्यातील राजकीय वातावरण ढवळून निघाले. माजी आमदार kp patil यांच्या पोस्टनंतर साहजिकच आमदार prakash abitkar यांच्या गटातील कार्यकर्त्यांना चीड निर्माण झाली. प्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांनी आज आमदार आबिटकर यांचे बंधू प्राध्यापक अर्जुन आबिटकर यांची भेट घेत माजी आमदार kp patil यांनी फसवून फोटो काढले असा आरोप करत आपण आबिटकर गटासोबतच असल्याचे जाहीर केले. दरम्यान या पोस्टनंतर radhanagari तालुक्यातील राजकीय वातावरण ढवळून निघाले आहे. लोकसभेआधी विधानसभेची फिल्डिंग लावण्याचे काम इथल्या पदाधिकाऱ्यांकडून सुरू असल्याचे सांगितले जात आहे. माजी आमदार kp patil यांची पोस्ट. मडूरपैकी चोपडेवाडी येथील आमदार prakash abitkar यांच्या कार्यकर्त्यांनी केला माजी आमदार kp patil गटात जाहीर प्रवेश केल्याची पोस्ट kp patil यांच्या अधिकृत पेजवरून व्हायरल झाली. मडूरपैकी चोपडेवाडी येथील धुंडीराम चोपडे, सर्जेराव चोपडे, माजी चेअरमन शिवाजी चोपडे, नामदेव शिवगण, शामराव रक्ताडे, शंकर चोपडे, दत्तात्रय चोपडे, दयानंद चोपडे, सुरेश रक्ताडे, सुभाष चोपडे, तानाजी चोपडे यांनी अनेक प्रवेश केला अशी माहिती या पोस्टमधून देण्यात आली. आबिटकर गटाची पोस्ट व्हायरल करत प्रत्युत्तर माजी आमदार kp patil यांनी काल मडूरपैकी चोपडेवाडी येथील आमदार आबिटकर यांच्या कार्यकर्त्यांचा kp patil गटात जाहीर प्रवेश अशी बातमी प्रसिद्ध केली होती. सदर कार्यकर्त्यांनी आज प्राध्यापक अर्जुन आबिटकर सर यांची भेट घेत माजी आमदार kp patil यांनी फसवून फोटो घेत प्रवेशाची बातमी टाकली असल्याचे सांगत आमदार prakash abitkar यांचे सोबत कायमस्वरूपी काम करणार असल्याचे सांगितले.